दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी म्हणून पदभार घेतलेले सांगलीचे नवनियुक्त जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी नुकताच पदभार स्वीकारला. त्यानिमित्तानं सोलापुरातील मनोरमा बँकेचे मार्गदर्शक तथा चेअरमन श्रीकांत मोरे आणि मनोरमा बँकेच्या प्रमुख तसंच सखी मंचच्या अध्यक्षा सौ शोभा मोरे यांच्या हस्ते सांगलीचे नूतन जिल्हाधिकारी अशोक काकडे यांना पुष्पगुच्छ तसंच श्री विठ्ठलाची मूर्ती देऊन त्यांचा सत्कार करत त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. तसंच या भेटीदरम्यान विविध विकास कामं तसंच प्रशासनातील आजवरच्या त्यांच्या वाटचालीबाबत चर्चा करत अशोक काकडे यांची ही प्रशासकीय कारकीर्द अतिशय वाखाणण्याजोगी असल्याचे गौरवोद्गार अर्थतज्ञ श्रीकांत मोरे यांनी यावेळी काढले. श्रीकांत मोरे तसंच शोभाताई मोरे यांनी केलेल्या या सत्काराबाबत त्यांचे मनपूर्वक आभार मानत अशोक काकडे यांनी श्रीकांत मोरे आणि शोभाताई मोरे यांना धन्यवाद दिले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.